नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या Shloku Shattu Familyच्या संडे व्लॉगमध्ये. तर मटण ठरलं होतं आणि मच्छी सरप्राईज मिळाली, असा काहीसा आजचा व्लॉग आहे आणि खूपच गंमत आहे. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, समजेलच तुम्हाला काय झालं. तर आजचा दिवस सुरू झालाय अगदी मस्त. रविवार आहे आणि आपल्याला पूर्ण आराम. आज सकाळी अगदी निवांत उठलो, कसलीही घाई नाही, गडबड नाही. थोडा वेळ मस्त चिल केलं आणि मग आरामात आंघोळ आणि थेट किचनमध्ये एंट्री. सगळ्यांनी मिळून छानसा ब्रेकफास्ट केला. रविवारचा नाश्ता म्हणजे वेगळाच मूड असतो, नाही का? नाश्ता झाल्यावर नेहमीप्रमाणे आज जेवणात मटण करायचं ठरलं आणि नॉनव्हेज म्हटलं की आमचा श्लोक खुश. म्हणून मग ठरल्याप्रमाणे मिस्टर आणि धाकटा मुलगा शतायू बाहेर गेले मटण आणायला. आम्हाला वाटलं आज काम कमी आणि आराम जास्त, पण तुम्हाला माहीतच आहे, आपण जसं नेहमी ठरवतो तसं नेहमीच होतं असं नाही. शतायू परत आला आणि त्यासोबत तो एक सरप्राईज देखील घेऊन आला. मटणासोबत त्याने मच्छीसुद्धा आणली होती. आता काय सांगायचं, एकाऐवजी दोन पदार्थ. रविवार असूनही स्वयंपाकघरात फुल ॲक्शन मोडमध्ये, कारण आधीच सगळं आरामात केल्यामुळे ऑलरेडी जेवणासाठी उशीर झालेला होता आणि त्यामध्ये हा एक्स्ट्राचा नवीन पदार्थ करायचा होता. थोडंसं काम वाढलं खरं, भांडी जास्त, मसाल्याचे पदार्थ आणखीन म्हणजे वाटण जास्त करायला लागलं, पण मूड मात्र फुल ऑन होता. एकीकडे मटणाची तयारी चालू होती, दुसरीकडे मच्छीची तयारी चालू होती. घरात असा काही सुगंध पसरला की भूक अजूनच वाढली. थोडी धावपळ, थोडी गंमत, अशामध्येच वेळ कसा गेला कळलंच नाही. म्हणूनच नेहमीप्रमाणे मटण डायरेक्ट पातेलीमध्ये न शिजवता मी ते कुकरमध्ये शिजवून घेतलं, कारण की वेळ आता कमी होता आणि पटापट आटपायचं होतं. तर झालं असं की श्लोकूला आमच्या आवडतं मटण आणि मिस्टरांना आज मासे खायचे होते, त्याच्यामुळे आज घरात मटण पण होते आणि मासे पण होते. त्याच्यामुळे जी काही तारांबळ उडाली ती तुम्ही बघताय. साधारण दुपारी साडेबारापर्यंत मला मटण आणि मासे आणून दिले होते आणि मला सगळं पटापट आवरून दुपारी साधारण दोन वाजेपर्यंत जेवण तयार करायचं होतं.
आणि आपल्याला माहीतच आहे की मटण माशांना छान ग्रीन मसाले वगैरे लावून आपल्याला मॅरिनेट करावं लागतं. तर तो सुद्धा वेळ पकडून जेवण आटपायचं होतं. आणि झालंही तसंच. सगळं पटापट आवरून दुपारी साधारण दोनपर्यंत जेवण तयारही झालं आणि मग सगळे एकत्र बसून मस्तपैकी जेवण केलं. मटण, मच्छी आणि त्यासोबतच घरचं प्रेम याची चव काही वेगळीच असते. असे साधे संडे मोमेंट्स खरं तर खूप स्पेशल असतात. काम जरी अचानक वाढलं तरी आठवणी मात्र खूप सुंदर झाल्या. तर तुम्हाला पण संडेला असं काही सरप्राईज मिळतं का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असा होता आमचा संडे. तुमचा रविवार कसा गेला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Shloku Shattu चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि एन्जॉय your Sunday.